नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. हा व्हिडिओ मी चौदा जानेवारी रोजी रेकॉर्ड करते आहे आणि लवकरात लवकर प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करते. हा आजचा विषय जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून आज सुरुवातीलाच तुम्हाला एक विनंती करते आहे की या व्हिडिओला लाईक करा आणि लिंक शेअर करा. तुम्ही जर का या चॅनेलला सबस्क्राईब करू शकलात, ह्या तीन ॲक्शन्स या महत्त्वाच्या असतात तुमच्या, या ह्या जर का तुम्ही करू शकलात तर चॅनेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेण्यामध्ये, त्याचा विस्तार करण्यामध्ये तुम्ही सहभाग देऊ शकाल आणि मला खात्री आहे की पूर्ण समाधान होईल असेच विषय मी इथे मांडते, थोडक्यात मांडते, कुठेही माझ्याकडे लांबण लावलेली तुम्हाला दिसणार नाही. तेव्हा तुमचं हे सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम राहू द्यात. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून ही सुरुवातीला आज विनंती तुमच्याकडे केली. ट्रम्प आले, ट्रम्प आले, ट्रम्प आले, इलॉन मस्क आले, त्यांच्यासोबत काम करायला लागले, विवेक रामस्वामी आले, तुलसी गबार्ड आली, ह्या सगळ्यांवरती आम्ही विश्लेषण करतच असतो. पण सामान्य माणसाच्या मनामध्ये एक प्रश्न आहे आणि तो एक प्रश्न असा आहे की भले हे ट्रम्प सरकार याओ येवो, बायडेन सरकार जाओ, पण आम्हाला त्याचं काय, भारतासाठी या सगळ्याचा अर्थ काय आहे? आता जे नवीन येणारं ट्रम्प सरकार आहे ते आमच्या पदरात काही घालणार आहे का? मोदींचं आणि त्यांचं पटणार आहे का? की कुठेतरी बिनसलेलं आहे, कुठेतरी बिनसलेलं आहे का? हा प्रश्न मी का विचारते आहे लक्षात घ्या, कारण मी अनेक व्हिडिओ असे बघितले, लोक मला लिंक सुद्धा पाठवतात आणि त्याच्यामध्ये ते म्हणतात की बघा मोदींना तर काय निमंत्रण सुद्धा आलं नाहीये आणि कशाला तुम्ही गमजा मारता, ट्रम्प आले म्हणून काय होणार आहे, अमेरिकेचं धोरण काही कधी बदलत नसतं वगैरे वगैरे सगळी चर्चा चालू असते. ही सग त्यांचे मुद्दे जे आहेत ते मी अमान्य करत नाही. भारत सरकारला किंवा मोदींना विशेष आमंत्रण आलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे, ते झाकून ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. परंतु त्याचा अर्थ कोणी असा घेता कामा नये की ट्रम्पना भारताला काही महत्त्व द्यायचं नाहीये आणि म्हणून ही कृती केली गेलेली आहे, तर अर्थात त्याच्यामध्ये काही दम नाहीये. ज्या पद्धतीने भारताने स्वतःचा विकास साधायचा प्रयत्न केलेला आहे तो उल्लेखनीय आहे. सगळ्यात महत्त्वाचं असं की ते तुमच्यावरती अवलंबून न राहता भारत आपल्या प्रगतीची वाट धरतो आहे, हे जास्त खुपणार आहे. आणि हे मी म्हणेन की केवळ बायडेनना नाही, केवळ ट्रम्पना नाही, कुठलंही पाश्चात्य सरकार जे आहे, ब्रिटनमधलं असेल, फ्रान्समधलं असेल, जर्मनीतलं असेल, दातावर दात ओठ दाबून चरफडतच अजूनही त्यांनी ही वस्तुस्थिती खरं म्हणजे मान्य केलेली नाही. पण हा देश एकशे वीस कोटींचा देश जो आहे तो स्वतःच एक हत्ती हे आपलं सिम्बॉल आहे. हत्ती जेव्हा सुस्तावून पडलेला असतो ना तेव्हा तुम्हाला त्याच्या ताकदीची कल्पना येत नाही, पण तो एकदा पळायला लागला की मग त्याच्या ताकदीची कल आपल्याला कल्पना यायला लागते की हत्ती काय काय करू शकतो ते. तसं भारताचं झालेलं आहे. भारत उठून उभा राहिलाय आणि त्यांनी आता चालायला सुरुवात केलेली आहे, अजून धावत सुद्धा नाहीये. तर ह्या लोकांची झोप जी आहे ती खडखडीत अगदी ते बरे जागे झालेले आहेत आणि डोळे विस्फारून भारताकडे बघतायत की हे नेमकं काय चाललंय काय. भारताचा हा जो विकास आहे ना तो असाच झालेला नाहीये. मोदींनी ज्या गोष्टींवरती भर दिला त्याच्यामधली सर्वात मोठी जर का गोष्ट कुठची असेल तर ती आत्मनिर्भर भारताची. कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व क्षेत्रामध्ये जितकं होईल तितकं शक्यतो जितक्या प्रमाणामध्ये आपल्याला स्वतःला स्वतःवरती स्वावलंबन जे आहे ते आपल्याला वाढवत न्यायचं आहे. मग ते अगदी फुगे बनवण्याची किंवा तुमचे दिवाळीतले आकाश दिवे बनवण्याची गोष्ट असो किंवा अत्यंत कठीणात कठीण ज्याला आपण म्हणू ती संरक्षण सामग्री जी लागते आपल्याला ती इंडस्ट्री असो, सर्वत्र भारताने स्वावलंबी व्हावं ही मोदींची कल्पना आहे. आत्मनिर्भरता हा जो संदेश आहे, ही घोषणा जी आहे ती दोन हजार चौदा पासून मोदींनी दिली आहे. त्याच्यासाठी त्यांनी अथक काम केलेलं दिसतंय. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आत्मनिर्भर होणार नाही आहात, पण तुमचं पर्सेंटेज जेवढं कमी होत जाईल, प्रमाण कमी होत जाईल, तेवढा तेवढा तुमच्या जागतिक स्थान हे उंचावत जाणार आहे, ह्याबाबत शंका नाही. ह्याच्याच जोडीला मोदींनी अजून दोन गोष्टी केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ते काय म्हणतात आपल्याला आठवत असेल की इथून पुढे जग हे मल्टीपोलार असेल हे पाश्चात्यांनी समजून घ्यावं. मल्टीपोलार म्हणजे काय? आजपर्यंत जगामध्ये खूप पूर्वीच्या काळी नव्वद ब्याण्णव सालापर्यंत जगामध्ये दोन ध्रुव होते. एक होता अमेरिका, दुसरा होता रशिया. जगामधले अनेक देश जे स्वतःला अगदी थर्ड वर्ल्ड कंट्रीज म्हणून मिरवत होते, तिसरं जग, आणि त्याच्यासाठी मग त्या सगळ्या गोष्टी घडवून आणत होत्या, परंतु त्या सगळ्याला काही अर्थ नव्हता. कुठल्या ना कुठल्या बाजूला तुम्ही झुकलेल्या होतात ही गोष्ट खरी होती. आणि ह्या दोन ध्रुवांमध्ये सगळं जग हे वाटलं गेलेलं होतं. अलिप्तता राष्ट्र आणि ती परिषद वगैरे सगळे नावापुरतं होतं, सगळ्यांना कल्पना आहे त्याची. जेव्हा सोव्हिएट रशिया विलयाला गेला त्याच्यानंतर जगामध्ये एकच ध्रुव उरला आणि त्याचं नाव होतं अमेरिका. हळूहळू हळू करत आर्थिकदृष्ट्या चीन एवढा सबल झाला, तो अजूनही अमेरिकेच्या लेव्हलला गेलेला नाहीये, ही गोष्ट मान्य आहे, पण निदान एक ज्याला ध्रुव मानता येईल इतपत स्थान हे चीननी कमावलेलं आहे.
धोरणात्मक दृष्ट्या चीन हा अमेरिके एवढा सबळ झालेला नाही, कारण त्यांचे स्वतःचे काही दोष आहेत त्याच्यामध्ये, पण त्यांना एक संधी मात्र जरूर मिळालेली आहे. जयशंकर जेव्हा मल्टीपोलॅरिटी बद्दल बोलतात तेव्हा अर्थातच ते या दोन ध्रुवांच्या व्यतिरिक्त काही अजून ध्रुव जगामध्ये तयार होणार आहेत आणि ह्याची पूर्वकल्पना ते पाश्चात्य नेत्यांना देत असतात. त्याच्यामध्ये अर्थातच नाव न घेता त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की भारत स्वतःच एक ध्रुव बनायचा प्रयत्न करतोय आणि आमच्या एकंदरीतच आमचं जे राजकारण आहे मल्टीपोलॅरिटीचं त्याच्यामध्ये आम्ही इतक्या लोकांना सामावून घेण्याचा प्रयत्न करतोय. दक्षिणेकडचं जग सगळं जे आहे, उत्तरेकडचं जग तर त्यांचं जीवनमान हे उंचावलेलं आहे, उच्च स्तराचं आहे. जगातले दक्षिणेकडचे देश जे आहेत ते सगळे दारिद्र्याच्या अंधारामध्ये खितपत पडलेले आहेत. त्यांना एकत्र आणण्याचं काम मोदी करतायत, तेव्हा त्यांच्यासाठी ते एक मोठा ध्रुव जरूर बनू शकतात. मल्टीपोलॅरिटीचा अर्थ हा आहे आणि तुम्ही एकदा जर का ध्रुव झालात तर तुम्ही इतर ध्रुवांशी स्पर्धा करू शकता. दुसरा जो शब्द जो आहे जयशंकर नेहमी वापरतात तो शब्द आहे मल्टीलॅटरल. मल्टीलॅटरलचा अर्थ काय असतो हा थोडासा आपण समजून घेऊ. ज्या वेळेला दोन देश करार करण्यासाठी म्हणा किंवा कुठच्याही बाबतीसाठी एकत्र येतात, चर्चा करतात, त्यावेळेला त्यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण, तू मोठा की मी मोठा, हा भाव कायम असतो. आणि जो मोठा असतो त्याला नेहमी वाटत असतं की हा माझ्यासमोर बसलेला हा लहान आहे आणि माझ्या ताकदीला त्यांनी ओळखून जे काही करायचं ते करावं, नाहीतर माझी थप्पड खायला त्यांनी तयार राहावं, असा एकंदर आव असतो, भाव असतो. आणि त्यानुसारच ते कराराच्या अटी छोट्या देशांवरती लादायचा प्रयत्न करत असतात. आपल्याला जे हवं आहे ते साध्य करून घेण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा ज्या वेळेला बायलॅटरल ट्रिटी होतात, अग्रीमेंट्स होतात, त्या वेळेला जो दुबळा देश असतो तो कायम त्या त्याचा तोटा जास्त असतो, त्याला नफा कमी असतो. जो सबळ देश असतो त्याच्याकडे नफा जास्त जात असतो. ही वस्तुस्थिती आहे. आपण ज्या वेळेला म्हणतो मल्टीलॅटरल, त्याचा अर्थ असा होतो की एखादा जो विषय असतो जो सामायिक इंटरेस्टचा असतो, म्हणजे उदाहरणार्थ आपण एक कल्पना करू की सोलर एनर्जी, सो सौर ऊर्जा जी आहे हा विषय हा अनेक देशांच्या हिताचा आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये औत्सुक्य सुद्धा असू शकतो. मग अशा तऱ्हेने सौर ऊर्जेसाठी जर का वेगवेगळे देश एकत्र आले आणि त्यांनी मल्टीलॅटरल लॅटरल बायलॅटरलच्या ऐवजी म्हणजे दोनच दोन करारामध्ये पक्ष असण्यापेक्षा त्याच्यामध्ये अधिक पक्ष जर का आले तर एक समतोल राखण्याची प्रक्रिया जी असते ती अधिक सुलभ होते, ती तिची गुंतागुंत संपते आणि त्याच्यामध्ये एखादा सवळ देश जरी आला तरी तो फारसा डिक्टेट करू शकत नाही, माझंच म्हणणं खरं असं म्हणू शकत नाही. आणि म्हणून हे दोन शब्द जे आहेत ते ध्रुवशंकर कायम जयशंकर कायम सांगत असतात. एक म्हणजे मल्टीपोलॅरिटी, विविध ध्रुव तयार होणार आहेत, आणि दुसरे मल्टीलॅटरॅलिटी, म्हणजे इथून पुढे दोन उभय देशांमधल्या करारांऐवजी अधिकाधिक देश एकत्र, मग वेगवेगळे फोरम असतील त्याच्यासाठी. कुठे भारतावरती सगळे टीका करत होते, तुम्ही आसियानमध्ये पण जाता, तुम्ही एससीओ मध्ये पण जाता, हा तुम्ही ब्रिक्स मध्ये पण जाता, मग तुम्ही हे सगळं कसं काय लक्षात घेता? तर भारताने एक स्पष्ट केलेलं आहे की प्रत्येक व्यासपीठाचा एक काहीतरी हेतू आहे, त्याचे काही ध्येय आहेत, उद्दिष्ट आहेत, त्यापुरताच तो व्यासपीठ वापरायचा, अशा पद्धतीने आम्ही पुढे जात असतो. तेव्हा वेगवेगळी व्यासपीठ वापरून आपल्या कॉमन इंटरेस्टचे जे विषय आहेत ते आपल्याला पुढे न्यायचे आहेत. ही बाब जी आहे ती मल्टीलॅटरॅलिटी मधून आपल्याला साध्य करता येते. ही दोन जी तत्व आहेत लक्षात घ्या, ज्याला आपण म्हणतो की ऑटॉनॉमी, निर्णय घेण्याची, स्वयं निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आम्हाला पाहिजे, मुभा पाहिजे, आणि मग त्याच्यासाठी म्हणून ज्याला साधन म्हणून मल्टीलॅटरॅलिटी असेल किंवा मल्टीपोलॅरिटी या गोष्टी भारत आज वापरतो आहे. पण हे तुमचं जे स्वातंत्र्य घेण्याचं, स्वातंत्र्य कोणी देत नसतो, स्वातंत्र्य आपल्याला घ्यावं लागतं, हिसकावून घ्यावं लागतं, हिरावून घ्यावं लागतं, कोणी तुम्हाला स्वातंत्र्य देणार नसतं. आणि भारत तो प्रयत्न करतोय. ही बाब जी आहे ती पाश्चात्यांच्या गळी उतरणं अशक्य आहे. मग आत्ताची जी अमेरिकन डीप स्टेट आहे त्यांना सुद्धा ते आवडलं नाही तर त्याच्यामध्ये काही नवल नाही नाहीये मित्रांनो, त्याच्यामध्ये अजिबात नवल नाहीये. ट्रम्प असतील किंवा इलॉन मस्क असतील, हे जरी सत्तेवरती आले तरी अमेरिकेमधली जी डीप स्टेट आहे त्याच्यातले सर्वच्या सर्व घटक जे आहेत ते त्यांना बाजूला ठेवणं, खड्यासारखे बाजूला करणं त्यांना ताबडतोबीने शक्य होणार नाहीये. ही बाब लक्षात घ्या तुम्ही. तेव्हा ट्रम्प जरी सत्तेवर आले तरी सुद्धा त्या प्रशासनामध्ये घुसलेले जे काही लोक आहेत आणि जे काही अशा पद्धतीचे घटक आहेत की जे भारताविरुद्ध कारवाया करतात, ते भारताविरुद्ध कारवाया करतात असंही नाही, हे ओव्हर सिम्प्लिफिकेशन आहे असं मी म्हणेन. त्यांना त्यांच्या उद्दिष्टांमध्ये त्यांच्या देशाच्या हितासाठी तुमचे हित हिताचे ज्या तुमच्या कारवाया आहेत त्या कुठेतरी क्लॅश होतात आणि म्हणून ते तुमच्यावरती कारवाई करायला बघतात. आपण बघितलं की आपण जेव्हा रशियाकडून तेल घेत होतो तेव्हा अमेरिकेने प्रचंड दबाव टाकला ही तेल खरेदी तुम्ही थांबवा म्हणून. भारताने ती थांबवली नाही.
भारताने थांबवली नाही, आपलं म्हणणं जे आहे ते सुरूच ठेवलं आणि ही बाब अमेरिकेला कधीही पटली नाही. त्याची त्याचा भुर्दंड जो आहे ते भारताने भोगला. तो निखिल गुप्तांसारखा मॅटर असेल किंवा पैसे हडप करून सुद्धा बोईंगनी आपल्याला ती विमानं न देणं, आणि आज आमच्या लष्करामध्ये किमान बेचाळीस स्क्वॉड्रन पाहिजेत, ती संख्या आता अठ्ठावीस किंवा एकोणतीस वर येऊन पोचलेली आहे, तरी आम्हाला इंजिन्स मिळू शकली नाहीत. हे अशा अनेक गोष्टी आपल्याला तिथे बोट दाखवता येईल. अशा प्रकारे भारताची थोडी पिछेहाट जरूर झाली या सगळ्या प्रकारात, पण आपण आपली स्वायत्तता जी आहे, निर्णयामधली स्वयंपूर्णता आहे, ती अजून सोडलेली नाही. आणि ही बाब जी आहे ही ट्रम्प सरकारला सुद्धा तितकीच खात राहणार आहे. आता आणि ह्याची ग्वाही आता तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही सांगताय, याला पुरावा काय आहे, कोणी काय असं बोललंय का, अमेरिकन सरकारमध्ये कोण काय बोलतंय? तर हो बोलतंय. एक माजी सीआयए अधिकारी आहेत लॅरी जॉन्सन, आणि ह्यांनी स्पष्ट केलेलं आहे की अमेरिकेच्या डीप स्टेटला भारताचा हे जे स्वतंत्र वागणं आहे ते अजिबात पसंत नाही आणि म्हणून ते भारताच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या कारवाया करतात. याची प्रच्छन्न ग्वाही लॅरी जॉन्सन यांनी दिलेली आहे. ह्या वृत्ताला भारतामध्ये भरपूर प्रसिद्धी मिळाली, भरपूर प्रसिद्धी मिळाली. त्या लॅरी जॉन्सन काय सांगतात लक्षात घ्या. जॉन्सन सांगतात ते घटक जर का डीप स्टेटमध्ये तसेच राहिले, अमेरिकेच्या ट्रम्पच्या दुसऱ्या कारकिर्दीमध्ये सुद्धा ते कार्यरत राहिले, तर मग मोदी सरकारच्या समोर काही ना काही विघ्न येण्याची जरूर शक्यता आहे. हा मार्ग जो आहे तो सुकर असणार नाही. ट्रम्पना तर he wants to make America great, make America great again ही त्यांची घोषणा आहे. त्यांना भारताचा विकास आणि तुमचे सगळे जे ही म्हणणं आहे ते तुमचा आत्माभिमान असेल वगैरे तो गोंजारत बसायला त्यांना किती वेळ असणार आहे याच्यावरती शंका घेतली जाते घातली जाते की नाही. त्यामुळे आज जर का भारताला आमंत्रण आलं नसेल तर अर्थात काही मी ट्विट्स पण अशी वाचली की ट्रम्प यांच्या मनामध्ये भरपूर जरी चांगली सहानुभूती असली तरी सुद्धा ते अनेक गोष्टी करू शकणार नाहीत, कारण आजचं डीप स्टेट जे आहे ते अशा प्रकारे एखादा विषय त्यांच्या समोर मांडेल की त्यांना त्यांची जी भूमिका आहे ती थोडीशी बदलून त्याला मोड घालून वळता घेऊन त्यांना वेगळ्या दिशेने जावं लागेल. आणि ही बाब जी आहे ही मी आता मी सांगते असं नाही, ही तर पुतीननी पण सांगितलेली आहे. पुतीननी अनेक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बघितले आणि त्यांनी सांगितलं की एका मागून एक राष्ट्राध्यक्षांना अतिशय उत्साह होता काहीतरी नवीन करण्याचा, पण डीप स्टेट मधले हे जे घटक आहेत ते त्यांना अशा प्रकारे पुन्हा एकदा दावणीला बांधतात की त्यांच्या हातून त्या गोष्टी घडू शकत नाहीत. प्रामाणिक इच्छा असली तरी सुद्धा त्या गोष्टी ते करू शकले नाहीत आणि ह्याचे साक्षीदार आहेत ते पुतीन आहेत. भारताच्या बाबतीत ते घडणार नाही असं नाही.
आणि मग असं असतं त्यावेळेला मोदी सरकार काय करणार हा प्रश्न तुमच्या समोर येईल. तर मोदी सरकारनी दोन तीन गोष्टी केलेल्या तुम्ही सांग मी तुम्हाला सांगते आणि ते त्या तुम्हाला सगळं पेपरात आलेलं आहे, ह्याच्यात गुप्त काही नाहीये. नंबर एकची गोष्ट तुम्हाला आठवत असेल की तुम्ही रशिया बरोबर एक मोठा तेल करार केलेला आहे, तो दीर्घ मुदतीचा करार आहे. दीर्घ मुदतीच्या करारामध्ये तुम्ही काही बिलियन डॉलर्सची तेल खरेदी आम्ही रशियाकडून करू म्हणून करार करून टाकलेला आहे. ह्याचाच अर्थ असा की इथून पुढे जर का ट्रम्प सरकारने तुमच्यावर दडपण आणलं, तेल खरेदी थांबवा रशियाची आणि आमच्याकडून तेल घ्या, तर तुम्ही सांगू शकता हा आंतरराष्ट्रीय करार आहे, आम्ही त्याच्या विरोधामध्ये जाऊ शकणार नाही. असंही आम्ही दोन हजार वीस पासून ही खरेदी करतो आहोत आणि आता ती थांबवणं शक्य नाही. अर्थात तुम्हाला त्याच्यासाठी जी पिळवणूक होईल, जो दबाव तुमच्यावर टाकला जाईल तो तुम्हाला सहन करायला लागणार आहे आणि मोदी तो सहन करतील, देशाच्या हितासाठी सहन करतील, याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. हा, हे होऊ शकतं की रशियाची तेल खरेदी चालू राहील, आपण अमेरिकेकडून सुद्धा काही तेल खरेदी करू, ही गोष्ट मी मान्य करते, पण म्हणून रशियाची थांबेल अशी मात्र त्यांनी अपेक्षा करू नये. पण ही गोष्ट कधी झाली? ही डिसेंबरमध्ये झालेली गोष्ट आहे. म्हणजेच सरकार बदलण्यापूर्वी मोदींनी चपळाईनी हा करार करून घेतलेला तुम्हाला दिसेल. दुसरं पाऊल उचललं ते निखिल गुप्ता सारख्या ऑफिसरला परत आणलं. एक लक्षात ठेवा की ज्या प्रकारे एकदा प्रशासन बदललं की नवा माणूस जो येतो तो पहिल्यापासून प्रकरणाला हात घालायला प्रयत्न करतो, त्याला पुन्हा सगळं वाचायचं असतं, हे घडलं ते घडलं, अमुक घडलं तमुक घडलं, आणि मग त्या त्याला निर्णय घ्यायला वेळ लागत असतो. परंतु बायडेन प्रशासनाने ही जे काही सुडाची कारवाई सुरू केलेली होती ती त्यांनीच थांबवणं हे महत्वाचं होतं आणि म्हणून त्यांच्याच हातून निखिल गुप्तांची सुटका करून आणणं ही दुसरी महत्वाची खेळी मोदींनी करून टाकलेली आहे. आणि तिसरी महत्वाची खेळी जी आहे ती ह्याच्याहूनही महत्वाची आहे आणि ती म्हणजे जेक सलिवान इथे आले आणि जेक सलिवाननी दोन मोठ्या घोषणा केल्या. त्याच्यामध्ये भारताबरोबरचं जे आण्विक सह सहकार्याचा करार होता तो पुढे जाऊ शकत नव्हता, कारण त्याला एक मोठं कारण होतं इंडियन रेअर अर्थ्स लिमिटेड ही जी भारत सरकारचा उपक्रम आहे ज्याच्यामध्ये आपण रेअर अर्थ्स म्हणजे अत्यंत दुर्मिळ असलेले जे धातू आपल्याकडे मिळतात त्याच्या प्रोसेसिंगसाठी आपण काम करतो त्या कॉर्पोरेशनतर्फे, त्याला जागतिक बाजारामध्ये कुठलीही खरेदी विक्री करणं मुश्किल झालेलं होतं, कारण अमेरिकेने ती बॅन केलेली होती. त्या बॅन केलेल्या यादीमधून या कंपनीचं नाव काढून घेणं ही मोठी एक अडसर होता त्याच्यामध्ये, चार वर्षामध्ये ते काम केलं नाही, पण जॅक सलिव्हन हे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आले आणि त्यांनी जाहीर केलं इंडियन रेअर अर्थ्सवरचं हे जे मर्यादा होती, हे बंधन होतं, हे बंधन अमेरिकेने आज काढून घेतलेलं आहे. ते काढल्यामुळे आता तुम्ही जगामधल्या कुठल्याही पुरवठादाराकडे जाऊ शकता किंवा तुमच्याकडे असलेला माल हा तुम्ही जगामध्ये कुठेही विकू शकाल. अण्वस अण्वस्त्रासंबंधी नाही तर शांततामय वापर अणु अणुशक्तीचा त्याच्या संदर्भाने मी बोलते आहे आणि त्याच्यासाठी एक मोठं मार्केट उपलब्ध आहे संपूर्ण जगामध्ये, ते भारताला आज खुलं झालेलं आहे. हे तीन जे हे निर्णय जे आहेत लक्षात घ्या, तुम्ही आणि मी बायडेनवरती टीका करत होतो, यांनी सगळा डाव चौपट केला आणि आता ट्रम्प येतील, आपल्याला बरं वाटत होतं, हायसं वाटत होतं, पण मोदी सरकारने तसा विचार केला नाही. मोदी सरकारने आहे त्याच प्रशासनाकडून अत्यंत महत्वाच्या आत्ता घडून येऊ शकतं हे इंडियन रेअर अर्थला बाहेर काढायचं तर ट्रम्पनी किंमत मागितली असती, त्यांनी दिलं नसतं असं नाही, निखिल गुप्ताला सोडवण्याची किंमत द्यावी लागली असती, म्हणजे अजून काहीतरी तुम्हाला करावं लागलं असतं. ट्रम्प म्हणेल की तुम्ही हे करा तर मी निखिल गुप्ताला सोडतो, तुम्ही हे करा तर मी रेअर अर्थला बाहेर काढतो. ते निगोशिएशन सगळं बाजूला पडलं. कुठलीही किंमत न देता ह्या दोन गोष्टी आपण साध्य केल्या आणि रशिया बरोबरची तेल खरेदी सुद्धा त्याच्यावर शिक्कामोर्तब करून घेतलं. ह्याला मोदी सरकार म्हणतात. त्यांनी कुठेही बायडेननी कसं वागवलं आपल्याला तो सगळा अपमान बाजूला ठेवला. मित्रांनो, ही खूप मोठी गोष्ट आहे. मोदींचे पर्सनल अपमान झाले, दोलांवरती केस झाली, अमित शहांचं नाव वाहवलं गेलं, काय कमी झालं? इतक्या दुष्ट बुद्धीने वागलेल्या या सरकारकडून पुन्हा एकदा देशाचं हित म्हणून ह्या सगळ्या कारवाया करून घेणं हे सोपं नसतं आणि म्हणून मोदींना हरवणं कसं कठीण आहे हे लक्षात येईल. ट्रम्प यांनी संपूर्ण त्यांच्या अध्यक्षपदाची कारकीर्द सुरू करण्यापूर्वी भारतावरती फारशी टीकाही केलेली नाहीये आणि फारशी स्तुती सुद्धा केलेली नाहीये. ते संयम राखून आहेत, त्यांना माहिती आहे इथे जी पावलं आपल्याला टाकायची आहेत ती सावकाशीने टाकायला लागणार आहेत. मोदींच्या त्यांना कलानी घ्यावं लागणार आहे. जसं मोदींना ट्रम्पच्या कलाने घ्यावं लागेल तसंच ट्रम्पना सुद्धा मोदींच्या कलाने घ्यावं लागणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. दोघेही एकमेकांच्या समोर उभे राहणार आहेत. बघूया कसं होतंय ते. शपथविधीला गेले किंवा न गेले तरी ट्रम्प यांना जागतिक पटावरती एक एक पाऊल उचलताना मोदींची भूमिका काय आहे ती डावलून तिच्याकडे दुर्लक्ष करून कुठलाही निर्णय घेता येणार नाही. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. आणि लक्षात ठेवा, आपल्याला आत्मनिर्भर व्हायचंय, ट्रम्प निर्भर नाही. धन्यवाद.